परभणी येथे झालेल्या घटनेनंतर एका भीमसैनिकाचा संशयास्पद मृत्यू झालाय. या घटनेच्या निषेधार्थ पिंपळगाव बसवंत येथे भीमशक्तीच्या वतीनं निफाड फाटा या ठिकाणी निषेध नोंदवून भीमसैनिकांनी पिंपळगाव पोलिसांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये परभणी येथे झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. कलम एकशे शहात्तर एक अ सी आर पी सी अन्वये प्रकरणाची चौकशी करावी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशांकडून न करता सिटिंग न्यायाधीशांमार्फत करण्यात यावी. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड सह इतर अधिकाऱ्यांवर कलम बत्तीस अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन एक आणि तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. सोबतच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीनं सी सी टी व्ही जप्त करावेत. यांसह इतरही मागण्यांचा समावेश निवेदनात आहे. दरम्यान यासंदर्भात सखोल चौकशीची मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी मोठ्या संख्येनं समाज बांधव आणि नागरिक उपस्थित होते.
यांना पिंपळगाव पोलीस स्टेशन मार्फत निवेदन देत आहोत. आपण शांततेच्या आणि संविधानाच्या निर्धारित केल्याप्रमाणे आपण आपली वाटचाल करत आहोत. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने गावाला वेठीस न धरता, गावाचं आर्थिक नुकसान न करता किंवा कुठल्याही पद्धतीने आपल्याकडून अनुचित प्रकार होणार नाही याची साहेब आम्ही ग्वाही देत आहोत. मी त्या निवेदनाचं वाचन करतो आहे आणि ते जाहीरपणे मी महामहिम राज्यपाल साहेब व मा- माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदित करत आहे. तर आपण सर्वांनी शांतचित्ताने सदर निवेदनाचा मजकूर जो आहे तो अ, ऐकून घ्यावा.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.